नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एक खूप आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या GNM नर्सिंगच्या ॲडमिशनच्या एकूण 350 जागांसाठीच्या जाहिरातीचा व्हिडिओ आपण यापूर्वी प्रसिद्ध केलेला होता आणि दिनांक 26/7/2024 रोजी संध्याकाळी या विषयाची फायनल मेरिट लिस्ट सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि यानंतर आपले सर्व उमेदवार याची वेटिंग लिस्ट कधी प्रसिद्ध होईल याची वाट बघत होते. तर मित्रांनो, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण आजच्या दिवशी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर GNM नर्सिंगच्या ॲडमिशनच्या एकूण 350 जागांसाठीच्या मेरिट लिस्टमधल्या वेटिंग लिस्टमधील एकूण 35 उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला या मेरिट लिस्टची PDF file असणार. तर या मेरिट लिस्टची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर नक्की कोणत्या 35 उमेदवारांची या वेटिंग लिस्टमध्ये निवड झालेली आहे ते तुम्ही सविस्तर बघून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.